मित्रांनो नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राने आणि मानवतेने शर्मेने मान खाली घालावी अशा पद्धतीचे दृश्य काल संतोष देशमुख यांच्या खुनाच्या बाबतीतले आपल्या सगळ्यांच्या समोर आले. आपण त्याचे सगळे फोटोग्राफ्स पाहिले ना, ते अतिशय विदारक, अतिशय किळसवाणे आणि कुणालाही अगदी पराकोटीचा राग यावा, चीड यावी अशा पद्धतीचे सगळे ते दृश्य आपण पाहिले. हे सगळे चित्र पाहिल्याच्या नंतर, हे सगळे फोटोग्राफ्स पाहिल्याच्या नंतर हा प्रश्न पडतो की एवढा माणूस हैवान कसा होऊ शकतो? इतकं माणसामध्ये किळसवाणं रूप माणसाचं कसं काय समोर येऊ शकतं? आपल्याला सुरेश धस आणि धनंजय देशमुख यांनी या खुनाच्या बाबतीतली जी काही माहिती दिली होती ती सगळी या फोटोग्राफच्या माध्यमातून आपल्यासमोर आली, जगाच्या समोर आली. काय काय म्हणून त्या संतोष देशमुखसोबत यांनी केलं नाही आणि हे सगळं आपल्याला त्या चित्रात बरं करून तर करून ह्यांचा क्रूरपणा, ह्यांची हैवानियत किती आहे बघा. त्याच्यासोबत फोटोग्राफ्स काढले, त्याच्यासोबत सेल्फी काढले, त्याची व्हिडिओ शूटिंग केली आणि ती काही जणांना पाठवलीसुद्धा, लाईव्हसुद्धा दाखवलं. अशा पद्धतीचं सुद्धा आपल्याला ऐकण्यामध्ये आणि पाहण्यामध्ये आलेलं आहे. माणूस इतका घाणेरडा कसा असू शकतो, कसा काय होऊ शकतो, इतकी हैवानियत माणसामध्ये कशी काय भरू शकते? माणसाला राग येणं, माणसाला एखाद्या कृत्याचा बदला घ्यावा असं वाटणं हे आपण समजू शकतो. शेवटी माणसामध्ये हे गुण, जसे गुण असतात तसे काही अवगुण पण असतात, नैसर्गिक आहे. परंतु या स्तराला जाऊन कुणाला असं करावं असं वाटावं हे खरोखर किळसवाणं आहे. आणि हे करताना किती उन्माद आहे बघा, किती माज आहे बघा, आणि आपलं कुणी काही वाकडं करू शकत नाही हा किती विश्वास आहे बघा ह्या लोकांना. कारण कसं आहे, माणूस एखादी चुकीचं जरी कृत्य केलं आणि खास करून या पद्धतीचं एखाद्याचा आपण खून करतोय तर आपण असं करतो की कुणाला कळू नये, हे लपलं जावं, हे कुणाला दिसून येऊ नये आणि आपण कुठं सापडू नयेत. म्हणजे माणूस पुरावे नष्ट करण्याच्या मागे लागतो किंवा पुरावे निर्माणच होऊ नयेत याच्यासाठी असं कृत्य करताना माणूस प्रयत्न करतो. पण ह्यांनी नेमकं त्याच्या उलटं केलं. ह्यांनी ते सगळं करत असताना फोटोग्राफ काढले, सेल्फी काढले, व्हिडिओ काढले. इतका विश्वास, इतका आत्मविश्वास माणसाच्या मनात येतो कुठून? हा विश्वास, हा आत्मविश्वास येतो की आपलं कुणी काही वाकडं करू शकत नाही आणि कुणी काही करायचा प्रयत्न जरी केला तर आपल्याला वाचवणारं कुणी आहे. ज्याला सुरेश देशमुख आका, सुरेश धस आका आणि आकांचे आका म्हणतात, यांच्याबद्दलचा हा विश्वास होता की आपल्याला हे वाचवतील, आपलं कुणी काही वाकडं करू शकत नाही. आणि दुसरं असं होतं की हे कृत्य करताना या सगळ्या लोकांना समाजाला एक धडा शिकवायची इच्छा होती की बघा, आमच्या जर वाकड्यात कुणी गेलं तर आम्ही त्याचे हाल काय करतो. याच्यासाठी याच्या पोटी हे सगळं केलं गेलं. इतकी इतकी क्रूरता म्हणजे औरंगजेबी वृत्ती झाली ही, ही इंग्रजांची वृत्ती झाली, ही मुघलांची वृत्ती झाली, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची ही वृत्ती असूच शकत नाही. इतकी किळसवाणी ही वृत्ती आहे, इतकी हैवान हैवानियत असणारी ही वृत्ती आहे.
यांना धडे शिकवायचे, त्यांना क्रूरता दाखवायची आहे, यांना चित्र निर्माण करायचे, एक उदाहरण यांना निर्माण करायचे की बघा आमच्या जर वाकड्यात आणि आमच्या विरोधात तुम्ही गेलात तर आम्ही काय करतो आणि आम्ही काही जरी केलं तरी आमचं कुणी वाकडं करू शकत नाही, आम्हाला वाचवणारे लोक आहेत. अशा पद्धतीचा ह्यांना धडा आणि संदेश समाजाला आणि महाराष्ट्राला खास करून बीड जिल्ह्याला द्यायचा होता. म्हणून यांनी या पद्धतीचं कृत्य त्या ठिकाणी केलं. काल फोटोग्राफ्स पाहिल्यानंतर समाजाला आणि महाराष्ट्राला काही लोकांची आठवण आली. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव ते भगवानगडावरती जे नामदेव नावाचे जे वृ व्यक्ती आहेत ना त्यांची आली. खरं तर त्यांना नामदेव शास्त्री असं कसं म्हणावं, त्यांना शास्त्री कसं म्हणावं हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडला आहे. म्हणून त्यांचं फक्त नाव घेतलं, नामदेव असा त्यांचा उल्लेख केला. कारण त्यांनी जी मुलाखत दिली, ज्या पद्धतीने ते व्यक्त झाले या सगळ्यांच्या बाबतीमध्ये, ते काल संपूर्ण महाराष्ट्राला आठवलं की तुम्ही त्यांचीसुद्धा मानसिकता समजून घ्या. अशा पद्धतीचं अतिशय त्यांना न शोभणारं वाक्य ते त्या दिवशी बोलून गेले. कुठेतरी त्या संपूर्ण प्रकरणामध्ये ते धनंजय मुंडे आणि हे सगळं कृत्य करणाऱ्या लोकांची बाजू घेत आहेत असं सगळ्यांना जाणवलं. सगळ्यांनी, तुम्ही आणि मी सगळ्यांनी पाहिलं. त्याच्यामुळे ज्याला शास्त्रच नाही स्वतःला, त्याला शास्त्री कसं म्हणावं असा प्रश्न आता पडण्याची परिस्थिती आहे. काल लोकांना आठवले ते अजितदादा पवार. तुम्हाला माहिती नाही का की धनंजय मुंडे काय गुणाचे आहेत? काल लोकांना आठवले ते देवेंद्र फडणवीस. ह्याचं कारण असं आहे की जे फोटोग्राफ्स काल समाजाच्या आणि जगाच्या समोर आले ते फोटोग्राफ्स तुमच्याकडे तर आधीच पोहोचले असतील ना. तुम्हाला माहिती नाही आहेत, कारण की कुठलीही पोलीस यंत्रणा तुम्हाला माहिती आहे, ते जेव्हा तपास करते त्यांना तपासात काही आढळतं ते सगळ्यात पहिले तुमच्या विभागाच्या त्यांच्या विभागाच्या प्रमुखाला दाखवतात की ही सकृतदर्शनी माहिती आमच्यासमोर आली आहे आणि आता आम्हाला तुम्ही सांगा की आम्ही पुढं काय करायचं. हे सगळे फोटोग्राफ्स तुमच्यासमोर आले होते. हे फोटोग्राफ्स अजितदादांना पर्यंत गेले नसतील किंवा अजितदादांना माहिती नसेल, कोण खरं मानेल? पण तरीही अजितदादा ह्याच्यावरती मूग गिळून गप्प बसले. तुम्हाला कल्पना नव्हती का धनंजय मुंडे काय गुणाचे आहेत? परळीत काय चाललंय किंवा काय चालतं, वाल्मिक कराड परळीत काय करतात आणि त्याला कशा पद्धतीने धनंजय मुंडे अभय देतात हे परळीच्या लोकांना माहिती आहे, हे बीडच्या लोकांना माहिती आहे, आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्याच्या लोकांना माहिती आहे. आणि अजित पवारांना माहीत नाही असं कोण खरं मानेल? पण तुम्ही हे होऊ दिलं, तुम्ही त्यांना आश्रय दिला, तुम्ही त्यांना पाठीशी घातलं आणि एक प्रकारे तुम्ही त्यांना अप्रत्यक्षरित्या प्रोत्साहित केलं की तुमचं काय चालायचं आहे तिकडे ते चालू द्या, मग आमची काही त्याला हरकत असणार नाही, आम्ही काही त्याच्या आडवं येणार नाही. आणि हे तुम्ही दिलेलं अभय आज या परिस्थितीला येऊन थांबलं आहे. हे जे सगळं आज दृश्य महाराष्ट्राला दिसत आहे हे तुम्ही दिलेल्या अभयाचा परिणाम आहे, तुम्ही सांभाळलेल्या लोकांचा परिणाम आहे. आणि आजही बघा, एवढे सगळे फोटोग्राफ तुमच्याकडे आल्यानंतर सुद्धा तुम्ही धनंजय मुंडेला राजीनामा द्या असं पक्षाचे प्रमुख म्हणून म्हणाला नाहीत किंवा म्हणू शकला नाहीत. उलट प्रसंगी थातूर मुतूर उत्तरं देऊन तुम्ही वेळ मारून नेली. या सगळ्या प्रकरणामध्ये जेवढी प्रतिमा धनंजय मुंडे यांची डागाळलेली आहे तेवढीच प्रतिमा अजितदादा पवार यांच्या आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची डागाळलेली आहे आणि तेवढीच डागाळलेली प्रतिमा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची आहे. हे कौतुकी करून घेतील स्वतःचं की बघा आम्ही कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा राबवली आणि कशा पद्धतीने हे सगळं आम्ही उघड केलं, हे स्वतःचं कौतुकी करून घेतील. कारण कितीही वाईट काही जरी घडलं तर त्याच्यामध्ये स्वतःचं कौतुक घेण्याची, यांच्या कौतुक करून घेण्याची ह्यांच्यामध्ये एक वृत्ती आहे आणि त्या वृत्तीच्या अनुसार आणि त्या वृत्तीला जागून हे स्वतःचं कौतुकी करून घेतील. परंतु प्रामाणिकपणे जर सांगायचं झालं तर धनंजय मुंडेला अभय देण्यामध्ये आणि सांभाळण्यामध्ये आणि त्याच्या माध्यमातून वाल्मिक कराडांना अभय देण्यामध्ये आणि सांभाळण्यामध्ये आणि त्याच माध्यमातून ही प्रवृत्ती सांभाळण्यामध्ये तिला अभय देण्यामध्ये जेवढा हात अजित पवारांचा आहे तेवढाच हात देवेंद्र फडणवीसांचा आहे, हे पण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. कारण पंकजा मुंडे या ज्या त्यांच्या पक्षांतर्गत विरोधक आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, त्यांना आरीमध्ये ठेवण्याच्यासाठी कुठं ना कुठं तरी देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना सांभाळलं, त्यांना अभय दिलं, हे सगळा महाराष्ट्र जाणतो. प्रत्यक्षपणे कुणी कबूल करेल किंवा न करेल, परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने जर स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला तर या प्रश्नाचं उत्तर फक्त हो असं असेल की हो, देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांना आरीत ठेवण्यासाठी किंवा त्यांना काउंटर करण्याच्यासाठी म्हणून धनंजय मुंडे यांना सांभाळले, हे कुणी नाकारू शकत नाही. परळीत काय चालतं, बीडमध्ये काय चालतं, हे जेवढं अजित पवारांना माहिती आहे तेवढंच ते देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा माहिती आहे, हे पण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने धनंजय मुंडे, त्यांचे लोक आणि त्यांच्या या प्रवृत्तीला अभय देण्याचं काम हे अजित पवारांनी केले, तेवढंच त्याच प्रमाणामध्ये किंवा त्याच्यापेक्षा किंचितभर जास्त हे देवेंद्र फडणवीसनी केले, हे सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही. त्याच्यामुळे सगळं तुम्हाला माहिती होतं, तरी तुम्ही ह्या सगळ्या एवढ्या दिवसामध्ये, एवढ्या काळामध्ये धनंजय मुंडे यांना अप्रत्यक्षपणे अभय देत राहिलात, त्यांच्या पाठीशी उभे राहिलात, हे सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलं. त्याच्यामुळे आता जे काही हे चित्र समोर आलेलं आहे ना, ही प्रवृत्ती आपल्या महाराष्ट्राला शोभणारी नाही आहे. हे कधी काळी आपण चित्रपटात पाहायचो, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये पाहायचो, परंतु महाराष्ट्रामध्ये एवढं किळसवाणं दृश्य ह्या महाराष्ट्राने कधीच पाहिलेलं नाही. हा बिघडलेला महाराष्ट्र आहे. एक घडलेला महाराष्ट्र होता आणि हा आता हा बिघडलेला महाराष्ट्र आपण पाहतोय. या महाराष्ट्राला दुरुस्तीची गरज आहे आणि ही दुरुस्ती ही फक्त जनता करू शकते. राजकारण्यांकडनं अपेक्षा करू नका. हे तर काय स्वतःच्या सोयीने वागणार आहेत. ज्यांना पाठीशी घालायचं त्यांना पाठीशी घालणार, आपल्या राजकीय फायद्यासाठी कुणालाही अभय देणार. तुम्ही बघा ना, तो काय निलेश का नितेश राणे आहे, काही बडबड करतो तरी त्याला सांभाळलं जातं. तो पडळकर आहे, काही बडबड करतो, तो कंबोज आहे, तो किरीट सोमय्या आहे. अहो किती म्हणून नावं घ्यायची या महाराष्ट्रामध्ये. या सगळ्यांना सांभाळण्याचं पाप हे राजकारणी करतात.
परंतु राजकारण्यांकडनं अपेक्षा न ठेव न ठेवताना सुद्धा मला लोकांकडनं, जनतेकडनं, मतदाराकडनं निश्चित अपेक्षा ठेवावीशी वाटते की परळीत जे काही चाललेलं आहे, बीडमध्ये जे चाललेलं आहे, हे दुरुस्त करण्याची जबाबदारी मतदारांची आहे. आणि परळीचे जे लोक धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत, त्या लोकांनी एकदा हे चित्र पाहावेत आणि स्वतःला प्रश्न विचारावा की संतोष देशमुख जर तुमच्या घरातलं कोणी असलं असतं आणि जर चित्र तुमच्यासमोर, फोटोग्राफ तुमच्यासमोर आले असते तर तुमच्या जीवाला काय वाटलं असतं? ह्या प्रश्नाचं उत्तर स्वतः स्वतःला द्या, आम्हाला तुम्ही देण्याची गरज नाही. आणि ज्या ज्या म्हणून लोकांनी या खून प्रकरणाच्या नंतर त्यांच्या समर्थनात वक्तव्य केले, बोलले, एकाने तर काही लोकांनी तर मोर्चाच काढला होता बीडमध्ये, त्या सगळ्या लोकांनी प्रश्न विचारावा स्वतःच्या जीवाला की संतोष देशमुख जर तुमच्या घरातली एखादी व्यक्ती असली असती आणि त्याच्यासोबत जरी घडलं असतं, तोंडावरती लघुशंका करतात. किती घाणेरडे आहात तुम्ही, किती किळसवाणे आहात तुम्ही, इतकी गचाळपणा, इतका घाणेरडेपणा तुम्ही करता आणि त्याच्या समर्थनात लोक पुढे येतात, मोर्चे काढतात. अहो, तुम्हाला थोडेसे लाभ मिळवून दिले असतील, त्यांच्या माध्यमातून तुम्ही लाभार्थी असाल, आम्ही समजू शकतो, परंतु तुम्ही लाभार्थी आहात म्हणून काहीही कराल, कशाचंही समर्थन कराल. उद्या हीच जर वेळ तुमच्या घरच्यांवरती आली तर? आणि एक लक्षात ठेवा, अशा प्रकृतीच्या वृत्तीला जात पात नसते, सगा सोयरासुद्धा नसतो. त्यांच्या हिताच्या आडवं जो माणूस येईल त्याच्याशी काय केलं जातं हे बबन गीतेच्या प्रकरणात आपण पाहिलं. त्याच्यामुळे जातसुद्धा नसते अशा प्रवृत्ती, अशा पद्धतीच्या प्रवृत्तीच्या लोकांना. हे कुणालाच सोडत नाही, हे उद्या तुमच्यावरती सुद्धा येऊ शकतात. त्याच्यामुळे जेवढी जबाबदारी महाराष्ट्राची आहे त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी परळीच्या मतदारांची आहे आणि बीड जिल्ह्याच्या मतदारांची आहे. स्वतःची प्रतिमा स्वतः सुधारा, दुसऱ्याला नका नावं ठेवू की तुम्ही आमची प्रतिमा खराब करताय, तुम्ही आमचं नाव खराब करताय. अहो, तुमचं जे चित्र तुम्ही लोकांना दाखवताय, कालसुद्धा जे हे फोटोग्राफ्स पाहिले, हे चित्र आहे तुमचं, तुमच्या प्रवृत्तीचं, जे तुम्ही चित्र महाराष्ट्राला दाखवताय त्या चित्रावरतीच महाराष्ट्र स्वतःचं मत व्यक्त करत आहे. ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन महाराष्ट्र काहीच करत नाही आहे. तुम्ही स्वतः ह्याच्यामध्ये दुरुस्ती आणि सुधारणा केली पाहिजे. तुम्ही नागरिक आहात, तुम्ही मतदार आहात, तुम्ही पदं दिली, तुम्ही मोठी केली माणसं, म्हणून त्यांना हे अधिकार आले आणि म्हणून एवढी त्यांच्यामध्ये हिंमत वाढली की आपण काहीही करू शकतो आणि काहीही करू शकतो. याचे चित्र काल या फोटोग्राफच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. महाराष्ट्राला घडवण्याची गरज आहे, महाराष्ट्राला दुरुस्त करण्याची गरज आहे, महाराष्ट्र परत एकदा स्वतःच्या प्रतिमेच्या वरती उभा करण्याची गरज आहे, जे महाराष्ट्राची पूर्वपाराची परंपरा होती. यावं या मारी संतांची भूमी आहे. महाराष्ट्राने एक ना एक कितीतरी महान लोकं दिली. या महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराज दिले, या महाराष्ट्राने बाबासाहेब आंबेडकर दिले, या महाराष्ट्राने ज्योतिबा फुले दिले. काय काय नाही दिले या महाराष्ट्राने ह्या देशाला. एवढा थोर असला हा महाराष्ट्र आहे. इथं विठुराया वास करतो, इथं जगदंबा वास करते.
अहो, काय थोर परंपरेचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राची काय प्रतिमा करून ठेवली. या महाराष्ट्राला दुरुस्त करण्याची गरज आहे आणि ही दुरुस्तीची जबाबदारी मतदारांवरती आहे. तुम्ही जो कौल द्याल त्याच पद्धतीचे राजकारणी निवडून येतील आणि त्याच राजकारणाचं सरकार या महाराष्ट्रावरती येईल. त्याच्यामुळे तुम्हाला दुरुस्तीची, तुम्हीच दुरुस्ती करण्याची याची गरज आहे. याच्या पुढच्या ज्याही निवडणुकीमध्ये तुम्हाला संधी मिळेल, ह्या महाराष्ट्राला दुरुस्त केल्याशिवाय सोडू नका. कारण ह्याच महाराष्ट्रामध्ये परत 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 सांगतो, तुमचे लेकरं बाळं, तुमचे नातवंड, तुमच्या पिढ्या पुढच्या पिढ्या जगणार आहेत. याला एवढं बिघडू देऊ नका. अनेक वर्ष झालं हा महाराष्ट्र बिघडत चाललेला होता. कालच्या संतोष देशमुखच्या प्रकरणाने फक्त त्याच्यावरती कळस चढला आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं या आपण सगळेजण मिळून या महाराष्ट्राला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू आणि संतोष देशमुख याच्या याच्या कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांच्या खुन्यांना कठोरमध्ये कठोर शिक्षा झालीच पाहिजे. अशी शिक्षा झाली पाहिजे की ज्याचं उदाहरण हे जग लक्षात ठेवेल आणि पुढं असं काही करण्याचं धाडस कुणाला होणार नाही. मी माझ्या परवाच्या सुद्धा व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की शिक गुन्हा घडल्याच्या नंतर त्या त्याच्यावरती कारवाई, त्याची अंमलबजावणी आणि त्याची शिक्षा ही तर होईलच, म्हणून अशा पद्धतीच्या शिक्षा झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीची कायद्याचा धाक पाहिजे, गृह खात्याचा धाक पाहिजे, पोलिसाचा धाक पाहिजे की असे गुन्हे करण्याची हिंमत किंवा तशी छातीसुद्धा कुणाची नाही झाली पाहिजे. तरच या महाराष्ट्रामध्ये सुधारणा होईल. नाहीतर गुन्हे करत राहू, शिक्षा होत राहतील, कारवाया होत राहतील, जमानती होत राहतील. अशा पद्धतीची वृत्ती जर वाढत गेली तर गुन्हे करायला कुणीही घाबरणार नाही. रोज लोक सर्रासपणे गुन्हे करतील, जे की या महाराष्ट्रात मागच्या काही काळामध्ये केले चाललेले आहेत. त्याच्यामुळे पोलिसाचा धाक पाहिजे, गृह विभागाचा धाक पाहिजे, कायद्याचा धाक पाहिजे आणि तशाच पद्धतीच्या कारवाया अशा काही गुन्ह्यामध्ये जिथं आता गुन्हे समोर आले तर एक सक्षम पुरावे समोर आले, त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कारवाया ह्या झाल्याच पाहिजेत. आणि प्रतिमा सुधारणा महाराष्ट्राची असेल, बीडची असेल, नाही तर परळीची असेल, ही घडलीच पाहिजे. कारण चांगली माणसं ही परळीमध्ये आहेत, बीडमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, पण काही जी वाईट माणसं आहेत त्यांना दुरुस्ती करण्याची गरज आहे आणि ती दुरुस्ती करण्याची जबाबदारी मतदारांची आहे. ज्याही परळीच्या लोकांना, ज्याही बीडच्या लोकांना आमच्यासारख्या बाहेर जिल्ह्यातल्या किंवा इतर महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांकडनं ही अपेक्षा आहे की तुमची प्रतिमा खराब होऊ नये. आमच्याकडनं तुम्ही अपेक्षा करता ना की आमची प्रतिमा खराब करू नका, तर आमची सगळ्यांची, तमाम महाराष्ट्राची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पुढं होऊन स्वतःच्या प्रतिमा दुरुस्तीसाठी पावलं उचला. तुम्ही अशा राजकारणाच्या समर्थनात पुढे येऊ नका, यांच्यासाठी मोर्चे काढू नका, ह्यांच्यासाठी पोलीस स्टेशन आणि कलेक्टर ऑफिस गाठू नका. तुम्ही फक्त पुढे या आणि मतदानातनं ह्यांना धडा शिकवा, ह्यांना सरळ करा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.